मी रत्नागिरी शहरापासून जवळपास 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असेन. मला इथे पोचायला अर्धा तास लागला आहे. गावखेड्यातनं जाणारा अतिशय रम्य असा सिंगल रोडचा रस्ता आणि इथे SOCC म्हणजे SCC म्हणजे सावंत क्रिकेट ग्राउंड असं त्यांचं इथे ग्राउंड केलेलं आहे. अतिशय अचानक असं एक रम्य ठिकाण आणि क्रिकेट प्रेमींसाठी अतिशय चांगलं ठरू शकेल असं एक ठिकाण या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची ही मुलं आपण पाहू शकतो, ही इथे क्रिकेट खेळत आहेत. ही आली कुठून हा सुद्धा मला प्रश्न पडला आहे, कारण अंतर इतकं आहे इथे. नॅचरल टर्फ आहे. अतिशय जमिनीपासून जवळ 3 ते 4 फूट उंचावरती मातीचा भराव घालून ही हिरवळ इथे तयार केलेली आहे. एकही इथे मला खडा दिसत नाही आहे. क्रिकेटपटूंसाठी एवढी चांगली सुविधा, ह्याच्यात फक्त एकच मला दिसतंय की शहरापासून असलेलं अंतर, राहायची सुविधा म्हणा किंवा चहा नाश्ता किंवा काही अन्य ज्या सुविधा आहेत त्या इथून खूपच लांब असणार आहेत. ही इथे मंडळी आहेत. या ठिकाणी क्रिकेटच्या टुर्नामेंट आयोजित केलेल्या होत्या मंगलमूर्ती प्रतिष्ठानतर्फे आणि त्या पावसामुळे नाईलाजाने आता पुढे ढकलाव्या लागल्यात. काल मध्यरात्री झालेला पाऊस आहे. इथे आम्ही छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीचे श्री दीपक देसाई आहेत, त्याचप्रमाणे आमचे कसबेकर साहेब आहेत आणि हे रत्नागिरीमधलं लोकप्रिय जे गोपाळ हॉटेल आहे त्याचे संचालक लाल्या खातूसुद्धा इथे आलेले आहेत. रत्नागिरीपासून ही मंडळी आलेली आहेत क्रिकेटच्या मॅचेस व्हाव्यात म्हणून. हे खेळाडू या इथे जमा झालेले आहेत आणि त्यांचा एक प्रकारे निराशेला सामना करावा लागतो आहे, कारण आजचा हा सामना रद्द झालेला आहे आणि पावसापुढे मोठे मोठे सामने रद्द होतात. आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे सामनेसुद्धा हवामानाचे अंदाज घेऊन केलेले असूनसुद्धा रद्द करावे लागतात कधी कधी. निसर्गापुढे कुणाचं काही चालत नाही. पण त्यानिमित्तानं या सावंत क्रिकेट ग्राउंडमध्ये येणं आमचं झालेलं आहे. एक चांगलं सुविधा या ठिकाणी 15-20 किलोमीटर अंतरावरती रत्नागिरीला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे आणि तशीच तुलनेने चांगली आहे. फक्त इथे प्रेक्षक गॅलरीची अजून सोय झालेली नाही आहे. मला वाटतं या इथल्या मैदानावरती प्रेक्षक गॅलरीचीसुद्धा येत्या काळामध्ये सोय होईल असं मला वाटतं आहे. आणि आपणही इथे क्रिकेटच्या मॅचेस बघायला किंवा याच्यासाठी आवर्जून या, कारण येण्याचा मार्ग हा अतिशय निसर्गरम्य आहे. वाटेमध्ये दत्त मंदिर लागते, चिंचखरी म्हणून गाव आहे तिथलं, तेही मंदिर बघण्यासारखं आहे. या इथे खाडीच्या पलीकडचा हा भाग आहे आणि आत्ता मे महिन्याची शेवट असूनही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण या इथे बऱ्यापैकी हिरवंगार हे टर्फसुद्धा आहे आणि संपूर्ण मैदानामध्ये एक प्रकारे पाणी वगैरे मारून त्यांनी मेंटेन केलेलं आहे. काल पाऊस झाल्यामुळे सुद्धा असेल कदाचित, थोडं जास्ती पाणी दिसतं इथे. धन्यवाद. इथे ग्राउंड्समनही आहेत. कुठले आहात तुम्ही?
मी हिमाचलचा आहे सर.
हिमाचलचे आहात.
सुंदर शर्मा माझं नाव.
सुंदर शर्मा ग्राउंड्समन आहात तुम्ही. आणि तुम्ही यापूर्वी कुठे होतात ग्राउंड्समन म्हणून?
पहिले नव्हता, पहिले गोवाला होता, त्याच्यानंतर इथे आला सर.
तुम्ही कुठले आहात?
गावात.
गावातले आहात. म्हणजे इथे क्रिकेटचं मैदानाचं मेंटेनन्स करायचं काम तुमचं असतं आणि इथे ग्रास कटिंग वगैरे सगळं करून तिथे तुम्ही रोलर दिसतोय, रोलर वगैरे सगळं फिरवायचं काम तुम्ही करता.
हो सर.
ओके, तुमची राहायची सोय इथे आहे?
इथेच आहे sir.
Okay okay okay. Desai साहेब, या मैदानाबद्दल काय सांगाल?
हे अत्यंत सुसज्ज आणि उत्कृष्ट मैदान आहे. इथे चांगल्या पद्धतीचे म्हणजे मोठे सामने होऊ शकतात, कारण ह्या ज्या विकेट्स बनवलेल्या आहेत त्याच्याकरता सावंत क्रिकेट अकॅडमीने फार मेहनत घेतलेली आहे. यापूर्वी देखील इथे चांगले चांगले सामने झालेले आहेत, मोठमोठे स्पर्धा इथेही झालेल्या आहेत. पण आता काल जो जोराचा पाऊस पडला त्याच्यामुळे संपूर्ण ग्राउंडवर जे पाणी आहे साचलेलं, त्याच्यामुळे आजचा सामना होऊ शकणार नाही. मात्र उर्वरित सामने आमची रेग्युलर जी स्पर्धा आहे ती उद्यापासून डेफिनेटली होईल, त्यामध्ये काही शंका नाही आहे.
धन्यवाद. धन्यवाद कसबेकर साहेब, आपण मुद्दाम इथे क्रिकेटच्या मॅचसाठी आलात.
हा एक मुलांसाठी चांगली संधी उपलब्ध या मंगलमूर्ती प्रतिष्ठानातर्फे आज इथे करण्यात आली होती. त्या ठिकाणी हे आमचे छोटे देशी क्रिकेट अकॅडमीचे मिस्टर दीपक देसाई यांनी ही स्पर्धा भरवण्यासाठी संपूर्ण मेहनत केली आहे. आणि दुर्दैवानं काल पाऊस झाल्यामुळे आज मैदानावरती थोडंसं पाण्याचं म्हणजे दिसलं आणि या परिस्थितीमध्ये या म्हणजे खेळण्यासाठी म्हणजे योग्य नाही हे आम्ही पाहिलं.
तेव्हा एक दिवस तसं म्हटलं तर नुकसानीचा झाला म्हणावं लागेल, कारण मे एंडला आता पाऊस जवळच आहे आणि त्यामध्ये ही योजना, ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. त्या ठिकाणी मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि दीपक देसाई, छोटू देसाई अकॅडमीच्या मार्फत ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. चांगलं प्लॅटफॉर्म मुलांसाठी मिळालं होतं, चांगली संधी मिळाली होती, परंतु आज हा एक असा पहिला दिवसच, पहिल्या दिवसाच्या ते पाऊस पडल्यामुळे होऊ शकत नाही, निसर्ग असल्यामुळे.
निसर्गाचा प्रकोप झाल्यामुळे काही करता येत नाही. खातू साहेब नमस्कार. तुम्ही छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये ज्यावेळेला मॅचेस वगैरे असतात त्यावेळेला आमच्यासाठी भरपूर मेहनत करता, आम्हाला नाश्ता देता, चहा पाठवता, जवळच्या जवळ असतं.
नमस्कार. हो.
तसं काय इथे करायचं आहे का विचार, काय पाहणी वगैरे केली का काय?
नाही, अजून केलेलं नाही, पण भविष्यात करण्याचं मानस आहे.
हे आहेत मृत्युंजय खातू आणि ह्यांचं क्रिकेटवरती खूप प्रेम आहे. क्रिकेटच्या मॅचेससाठी ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये विविध संघ येतात त्यावेळी त्यांच्यासाठी अतिशय सवलतीच्या दरामध्ये चांगल्या प्रकारचं डाएट पुरवण्याचं काम ते करतात. आणि आज या ठिकाणी ते क्रिकेटची मॅच बघायला आणि पाहायला आले होते. त्यांचं नेहमीच सहकार्य छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीला असतं. धन्यवाद.
समितीचे आहेत हे आपले. हे या रे पुढे या. हे देसाई ये लोक पुढे पुढे. हे संपूर्ण टूर्नामेंट सांभाळणार आहेत 26 तारखेपर्यंत. चौघे जण.
26 तारखेपर्यंत ही टुर्नामेंट आहे आणि त्याचं सगळं नियोजन ही संघ हा करणार आहे.
26.
ही समिती आहे. हे सार्थक देसाई, श्रेयस शिंदे, पार्थ गांधी, हर्षद कांबळे ही आपली मंडळी आहेत.
सार्थक देसाई, श्रेयस शिंदे, पार्थ गांधी, हर्षद कांबळे.
ही सामन्याचं सगळं नियोजन करणार आहेत. आणि मला वाटतं आता आपण या ठिकाणी या निमित्ताने नवीन मैदान पाहिलं, या मंडळींशी बोललो. धन्यवाद.